सर कसा?
नाही, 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 नाही. बायका करतात नाही, माझी बायको.
पहिले आता फोटोशूट करायला घेतलंय, कारण सगळे मेकअप निघून गेल्यावर खराब दिसतो.
हो ना.
हा, चेटकीन.
Four and 1, 2, 3, change and clap.
असे पुढे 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 चालले टाळावर.
आणि हे
नाही, आम्हाला पोझिशनच ती दिली तिनं.
आणि
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि मी डायरेक्टली आलेलो आहे डोंबिवली शूटला. गाण्याचं शूट आहे आणि तो गाण्याचं शूट बघा कुठे आहे, अनंत पाटील जय मा बंगलोमध्ये. तर आतमध्ये शूट करायचं आहे गाण्याचं. चला आतमध्ये गेल्यावरच भेटूया शूट करताना.
काय काय आणलं दाखवा. तिथून टाका. चलिए, तिथून लाईट तिकडे शाळेत पण दिसतंय ना? तू पण दिसतो. Ready, action. Wow.
तिला पण दाखवा.
चल, जा तुझं बाबा. आणि पटापट ते घे.
याल का परत का? अजून मेंबर वाढलेले आहेत गाईज, अजून 3 मेंबर आलेले आहेत. आता टीम मोठी दिसणार आहे अजून थोड्याच वेळात परत.
5, 6, 7, 8, go. Pa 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 pa, change and 1, 2, 3. आता आपण आता उजवा डावा उजवा डावा उजवा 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 उजवा. 1 2 3 चेंज. हे असं सांगितलंय मी. हो हा, असं सांगितलं. 5 6 7 चलो. 1 2 3 change and 1 2 3 clap and 1 2 3 change 1 2 3. Continue continue जोपर्यंत
अरे काय उठते ए स्मितू, पाऊस आला का थांबणार? दोन गाणी बाकी रे तू.
आणि हे कंटिन्यू करा, थांबू नका. मम्मी चप्पल उचल तुझी.
किती का बाई?
ही बघ.
नाही.
रेडी? लावू? चुकू नका. रेडी?
पहिला काय तू चुकलेली, नंतर ती झाली. तू पहिला आली ना.
कॅमेरा आडवा आडवा.
आडवा आडवा
इकडे थोडं अजून ओपन करा ना. सगळ्यांनी सगळ्यांनी लेग्स ओपन करा थोडा थोडा. ओपन करा बस. रेडी? तो मस्त वाटतोय.
नाही नाही, प्रॅक्टिस चालू आहे घ्या.
बस बस. रेडी दादा? रेडी आहे मी. लावू एकदा?
प्रॅक्टिस झाली. याचा कोरस येतो जाऊन टाक ना, पण कसं काय फक्त याला साईडलाईनच कोरस आहे.
नाही आहे.
नाही झालं नाही.
तेच ना, आम्ही कुठे चाललोय?
आम्ही घाबरतो ग.
आम्ही कुठे चाललोय?
बोलायला कंटिन्यू गाणी चालू आहे. बाय, कसं वाटतंय?
मस्त.
फर्स्ट शूट गाण्याचं.
जाम भारी वाटतं.
धन्यवाद. साधा बोला निघाला बाजारात इथं याच्या समोर.
सगळं
महिलांना चला आतमध्ये, महिलांना आतमध्ये चला.
जरा फॅनवर हवा घाला. या गर्ल्स या.
हवा खा.
फॅनवर हवा का?
फोटो काढायचा.
चलो. लाडू क्या धनी माझा साधा भोळा ग
निघाला बाजाराला ग लारू.
परत 5 6 डॉली 5 6. जो पण चुकेल तो दिसेल का, कारण कमी लोक आहेत. कारण 6 7 8 गो. ना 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 ना, ऐका, हे नाही येते.
दीदी, हे नाही येते मला.
चुप चुप, बरोबर येत आहे.
येतोय ना.
डायरेक्ट पाठी घे.
मूस धनी.
5, हे नाही येते मध्ये, हे नाही येते स्टेप. 5 6 7 8 गो.
काय गो
लाडू क्या धनी माझा साधा भोळा ग, निघाला बाजाराला ग.
बस, बरोबर आहे.
ना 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 ना, निघाला
परत परत आहे ना.
दोनदा.
बाजाराला.
गाईज, बंगल्याच्या आतील व्ह्यू बघा, किती छान बंगला आहे हा. बंगला गाण्यांच्या शूटसाठी. झुंबर बघा किती छान आहे झुंबर. आणि हे श्याम सर आहेत आणि श्याम सरांची मुलगी ती डान्स शिकवते सर्वांना स्टेप बाय स्टेप.
हो.
आणि ही ताई एकदम फ्रँकली ताई आहेत सर्व. शूटसाठी अशीच माणसं लागतात, फ्री आणि फ्रँकली राहणारी. ही पण एक ताई एकदम फ्रँकली. बघा कसा शूट चालू आहे वरती. रील्स बनवण्यासाठी व्हिडिओ चालू आहे.
सर कसा?
नाही, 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 नाही. बायका करतात नाही, माझी बायको.
ये बा श्यामदादा, बाबा यो निर्माता म्हणतो श्यामदादाने मला घेतलाच नाही. बरं चला आता घेतो.
नेहमी
इंस्टा इंस्टा टाकते नाही बाबा,
मी करते का?
इंटरेस्ट नाही.
असं
आता तू याच्यामध्ये पडली तर कर.
वाटतं बऱ्याच दिवसांनी भेटलं.
किती फोटो होतील तुझे, किती व्हिडिओ.
स्वतःला बोलतात तुम्ही?
हा ताई, असं वाटतं बऱ्याच दिवसांनी भेटलं एकामेकीला.
हा, आम्ही का
नाही, आम्ही मगाचपासून बोलतच आहे.
आम्ही थकलोय जाम आता, पण फोटोशूट कधी होतच नाही, म्हणून आम्ही पहिले आता फोटोशूट करायला घेतलंय, कारण सगळी मेकअप निघून गेल्यावर खराब दिसतोय.
हो. हो ना,
हा चेटकीन.
तुमची मैत्री कधीपासून आहे?
आत्ताच झाली म्हणजे मला वाटतं विठ्ठलाचं गाणं होतं ना तेव्हापासून.
विठ्ठलाच्या गाण्याच्या टायमाला. हा,
First video.
हा, फर्स्ट व्हिडिओ आणि
ती हिची मम्मी आहे, युविकाची मम्मी.
फर्स्ट व्हिडिओ आली आणि चांगली मैत्री झाली है ना ग?
मग माझं पण विठ्ठलाचा फर्स्ट व्हिडिओ होतं, तुमचा पण फर्स्ट व्हिडिओ.
अच्छा.
हा हो, तुम्ही आमच्या पुढे उभे होते.
हो, म्हणून आम्ही थोडस कमी कमी दिसलो, हे पुढे होते म्हणून.
ओके. हा,
हो, हे यांच्यामुळे आम्ही
हा,
आम्ही जास्त
कमी दिसतो.
यांनी आम्हाला बॅक केला म्हणून आम्ही कमी कमी
दिसलो.
हे असे पुढे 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 चालले टाळावर आणि आम्ही
दिसलो जरा. हा, आणि हे आम्हाला
नाही, आम्हाला पोझिशनच ती दिली ती ना.
हा मग पण तुमच्यामुळे आम्ही दिसत नाही ना मग.
हा, हे आम्हाला बोलले की मला दिसायचंय, मला
तुम्ही उलटा लवकर दिसायला पाहिजे होते.
आम्ही कसे दिसू?
दिसायचंय.
तुम्ही असे पुढे पुढे चालले, आम्ही
हा, पुढे पुढे होते.
जाऊ दे, चला नेक्स्ट व्हिडिओला तुम्ही पुढे दिसा.
मागे मागे. नेक्स्ट नाही, त्याच व्हिडिओ.
चालेल. आणि ही पण आहे.
तुम्ही दोघी बहिणी आहेत का?
हा, आम्ही दोघी जणी ट्विन्स.
हा, तेव्हाच
माझा चॅनल आहे, माझं चॅनल आहे युट्यूबचं, दीपिका पाटील डायरीज करून.
ट्विन्स आहेत बघा, ट्विन्स आहेत. हा, ताईला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, Subscribe करायला विसरू नका.
Thank you so much. Thank you.
हे दोघी ट्विन्स आहेत, हे बघा.
आणि ही आमची कंचू आहे,
मॅन
खूप दिवसांनी भेटतोय आणि खूप दिवसांनी शूट करतो ना ताई?
ही आम्हाला डान्स शिकवते. हा, हो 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 हो, कोरिओग्राफर आहे.
स्टेप शिकवणारी डान्सर ताई, कोरिओग्राफर,
आणि बघा किती उंच आहे, छोटी आहे खूप पण
हाईट बघा.
आणि तिचा अवतार बघा, अवतार.
हे श्याम सरांची मुलगी आहे ती. गाईज, आता लंच टाइम झालेला आहे.
ही प्युअर व्हेज आहे.
दोन गाण्यांचा शूट झालेला आहे. आता सगळ्यांचा जेवणाचा टाइम झालेला आहे. आता सगळे जेवायला तयार आहेत आणि जेवण पण पार्सल आलेलं आहे.
मी पण व्हेजच आहे. व्हेज पण आहे. तू पण व्हेज आहे? व्हेज आहे. चल, तू पण व्हेज. अजून तसं नाही.
हे रुद्र, जेवूया.
ही बघा वेदिका आली आपल्याकडे. कशी आहे तू? आमची शूटिंग चालू होती तेव्हा ती आली आणि आम्हाला भेटायला पण नाही मिळालं. आता ब्लॉग चालू केला आणि
चला जेवून घ्या पटापट, एकेकाने पत्रावली घ्या हातामध्ये. गौरी आली आहे घरी, आता पावलं काढायला घेतलेत. आणि माझी ओरिजिनल गौरी, छोटी छोटी ओरिजिनल गौरी माझी.
ऍक्शन.
दोन्ही फोटो बघ ना.
शेवटचा सीन आहे का? बाकी अजून?
ही स्टोरी झाली, मग नंतर आरती आहे ना.
हा का? गौरी घरात आली आहे आणि आरत्या होणार आहेत थोड्या वेळात, गौराईची आरती. सीन अजून बाकी आहे. गाण्याचा शेवटचा सीन.
नाही, ऍक्शन. हा, या आता सगळ्यांना. नंतर मी या खाली येऊन क्लोज घेतो. ऍक्शन, चला.
चला, स्माईल ठेवा काय हा.
या या.
तर चला गाईज, आम्ही आत्ता इथून निघालेलो आहे. आमचं दोन्ही गाण्यांचं शूट झालेलं आहे. तर चला भेटूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, bye bye, जय एकविरा.